नमस्कार मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्रभर होमगार्ड या पदासाठी भरती निघालेली आहे. तर पदाचे नाव आहे होमगार्ड. आता टोटल पदं इथे दिलेली नाही आहेत, परंतु इथे एक होमगार्डची भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता बघूया. पुरुष उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर, छाती शहात्तर सेमी व फुगवून पाच सेमी जास्त, धावणे सोळाशे मीटर. महिलांसाठी आहे उंची दीडशे सेंटीमीटर आणि धावणे आठशे मीटर. तर बघूया वयाची अट वीस ते पन्नास वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. फी कोणतीही फी नाही यासाठी. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर कोणी इच्छुक असेल तर त्यांनी फॉर्म भरू शकता. असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी किंवा नवीन भरती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.